नमस्कार, सत्त्याण्णव कोळीच्या पुढच्या भागात आपलं स्वागत आहे. सत्त्याण्णव कोळी अशा लोकांचा ग्रुप आहे की ज्यांचं लक्ष चांगलं राज्य कसं चालवायचं, सगळ्या समाजासाठी, सगळ्या समाजात समृद्धी सुखशांती होईल आणि त्यासाठी काय केलं पाहिजे. तर अतिशय साध्या गोष्टी आहेत, न्याय, स्वातंत्र्य आणि समता. सर्वांना सर्वांना न्याय, सर्वांना स्वातंत्र्य आणि सर्वांना समता हे तत्व आहे. त्याच्यातून समृद्धी येते आणि त्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. जात पात प्रांत भाषा धर्म हो का नाही, संस्कृती, गाय बैल गोमूत्र कमंडलू गंध फुलं अक्षता हे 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 करणारे जे लोक आहेत ह्या हे चोरांच्या गोष्टी आहेत. लाच भिक्षा आणि भ्रष्टाचार त्यातनं निर्माण होतं, त्यातून बाकी काहीही निर्माण होत नाही. तर ज्यांना समाज घडवायचा आहे, ज्यांना इतिहास घडवायचा आहे, ज्यांना भविष्य घडवायचे, अशा लोकांसाठी आपला ग्रुप आहे आणि आपलं लक्ष न्याय, स्वातंत्र्य आणि समता आणि त्यातून समृद्धी यावर असलं पाहिजे. तर आजच्या भागात जरा एक महत्त्वाचा विषय बोलूयात की ट्रम्पने बराच काही मागच्या आठवड्यात बऱ्यापैकी काही धुमाकूळ घातला अक्षरशः, की एच वन बीवर एक लाख डॉलर्सची फी लावली. तर हे मग नक्की काय चाललंय? तर अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर भारतीयांना पळवून लावणं चाललंय की त्यांना बेसिकली नको आहे की भारतीय वर्कर्स जे आहेत ते इथे अमेरिकेत येतात ते नको आहेत, अमेरिकन लोकांना नको आहेत, ट्रम्पला नको आहेत किंवा काही अमेरिकन लोकांना नको, सगळ्यांना नको असं म्हणणं कठीण आहे. कारण तसं अमेरिका हा ऍक्च्युली वेलकमिंग देश आहे, त्यात काहीच वाद नाही. पण अमेरिकेव्यतिरिक्त ऑस्ट्रेलियामध्येही तेच झालं. ऑस्ट्रेलियामध्ये निदर्शनं झाली, ऑफ ऑल प्लेसेस इंग्लंडमध्ये निदर्शनं झाली. तर इंग्लंड वगैरे म्हणजे अगदी लिबरल डेमोक्रेसीचा कळस ना, की इंग्लंड काय किंवा अमेरिका काय किंवा फ्रान्स काय. तर हे नक्की काय चाललंय काय आहे जगभर, ह्याबद्दल पण थोडक्यात बोलूयात. तर अगदी तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर मी ज्यावेळी आता अमेरिकेत आलो दोन हजार साली, तर त्यावेळी अमेरिकेमध्ये नुकतंच आउटसोर्सिंग सुरू झालं होतं. एक दोन चार वर्ष झाली होती. आम्ही शहाण्णव पासून मला आठवतंय की somewhere around mid nineties outsourcing pickup झालं. आणि मग इकडे यांच्याकडे जसं जसं कम्प्युटर्सचं प्रमाण वाढायला लागलं तोपर्यंत खरंच अक्षरशः ऑफिसमध्ये कम्प्युटर्स कमी वापरायचे. आम्ही दोन हजार साली आलो त्यावेळी सुद्धा कम्प्युटर ही त्यामानाने अमेरिकेत सुद्धा नवीन गोष्ट होती. की नवीन म्हणजे कसं की सामान्य माणसासाठी, तसं कंपन्या वापरत होत्या मागची वीस पंचवीस वर्ष. परंतु जसजसे कम्प्युटर्स आले तस तसं त्यांनी भारतीय लोकांना इकडे आणलं आणि भारतीय लोकांना इकडे आणल्यानंतर भारतीय लोकांनी झपाट्याने प्रगती केली. कारण अमेरिका देशच असा आहे की जो गुणवत्ता आहे, जो हार्डवर्क करतो तो पुढे जातो. त्यामुळे भारतीय लोकांनी प्रचंड प्रगती केली. तर पण मागच्या वीस वर्षात घडलंय काय अमेरिकेमध्ये की, आणि मग तो रोष जो आहे तो रोष कसा भारतीयांकडे वळाला ते सांगतो. की लक्षात घ्या की सामान्य माणसाला इतका फरक पडत नाही की हा दुसऱ्याचं काय चाललंय, पण त्याला ह्यानी मात्र नक्की फरक पडतोय की मला व्यवस्थित खाता पिता येते का, मला व्यवस्थित राहता येते का, मला व्यवस्थित आरोग्य आहे का, मला माझ्या मुलाबाळांना शाळेत किंवा त्यांचे इतर जे काय खर्च आहेत ते भागवता येत आहेत का. सामान्य माणसाचा दृष्टिकोन असा असतो आणि अमेरिकेत काही त्याला अपवाद नाहीये. तर अमेरिकन सामान्य माणसांचं काय झालं की अमेरिकेत प्रचंड प्रगती झालेली आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड, आणि त्यात भारतीयांचं प्रचंड कॉन्ट्रीब्युशन आहे. पण या सगळ्या ह्याच्यात अमेरिकन जो मध्यम वर्ग आहे आणि जो गरीब वर्ग आहे तो प्रचंड भरडला गेला आहे. आणि त्याच्यात भारतीयांचा काहीही दोष नाहीये, त्यात दोष आहे अमेरिकेच्या व्यवस्थेचा, की अमेरिकेची जी व्यवस्था आहे ही रशियाचा पाडाव झाल्यानंतर ते इतकं उन्मत्त झाले सगळे इथले राज्यकर्ते की त्यांनी सगळे जे काही ज्याच्यामुळे अमेरिका महान झालं अशा अनेक गोष्टी त्यांनी उलथून लावल्या. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये तुम्हाला असं दिसेल की अमेरिकेत कामगार युनियन हा प्रकारच उरलाच नाही आता विशेष. त्यामुळे कामगारांचं वेतन वाढणं हा प्रकार त्या मानाने कमी होत गेलाय आणि त्या मानाने सीईओचं वेतन प्रचंड वाढत गेलेलं आहे. की आज अमेरिकेतला सामान्य कुठल्याही कंपनीचा सीईओ हा सामान्य वर्करपेक्षा तीनशे पट जास्त कमवतो. तुम्हाला माहिती आहे जपानमध्ये हे प्रमाण दहापेक्षा जास्त अजिबात नाहीये, दहा सुद्धा खूप जास्त करायचे मी बोलत असेल, आणि हेच अमेरिकेत तीनशे पट सीईओ माणसं जास्त कमवतात. त्यामुळे मग ही दरी वाढत गेलेली आहे की सा- गरीब आणि मध्यम वर्ग इतके भरडले गेलेले आहेत की मग आता त्यांच्यात असंतोष निर्माण झालाय. आणि मग त्या असंतोषाचा फायदा घेऊन कोणीतरी ऑपॉर्च्युनिस्टिक माणूस येतो आणि तो म्हणतो तुमच्या दुःखाचं कारण हे लोक आहेत आणि ह्यांच्याकडे बोट दाखवतो, हो का नाही? आणि मग यांच्याकडे म्हणजे कोण आता या इन this केस आपण भारतीय माणसं. आणि हे जसं अमेरिकेत घडले तेच ऑस्ट्रेलियात घडले तेच इंग्लंडमध्ये घडले, की जगभरात साधारणतः तेच घडलेलं आहे की भांडवलवाद हा चा अतिरेक झालेला आहे आणि त्याच्यातून दरी अतिशय वाढत गेलेली आहे. त्यात मग आता तंत्रज्ञान आल्यामुळे खरं सांगायचं तर इतक्या नोकऱ्या आणणार कुठून, गरजच नाहीये. आता ए आयचं तंत्रज्ञान तर अजूनच त्यात अवघड आहे की जे इतकं ऑटोमेशन करणार आहे की इव्हन सॉफ्टवेअर इंजिनियर्सच्या नोकऱ्या भारतातल्या लोकांच्या जाणार आहेत. आत्ता जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स भारतामध्ये आहेत साधारणतः मी म्हणेन पस्तीस वर्षाचे चाळीस वर्षाचे आहेत, मी म्हणेन त्यांच्यात बेकारीचं प्रमाण प्रचंड वाढू शकतं पुढच्या काही वर्षामध्ये, की प्रचंड म्हणजे किती, अक्षरशः पन्नास टक्के इतक्या लोकांचे जॉब जातील असा माझा अंदाज आहे. कारण ए आयचं तंत्रज्ञानच इतकं भारी आहे. तर असं तंत्रज्ञानामुळे जगभरच, भारतात तर आहेच पण जगभरातच एकूणच नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि कंपन्यांना कमीत कमी एम्प्लॉईजमध्ये कंपन्या त्यांचं प्रोडक्शन जास्तीत जास्त करू शकतायत तंत्रज्ञानामुळे. आणि मग त्यामुळे मग झालंय असं की श्रीमंत आणि गरिबातली दरी वाढत गेलेली आहे. भांडवलवाल्याचा पाडाव झाल्यामुळे सरकारचंही लक्ष राहिलं नाहीये की सगळ्यांकडे पैसे असावेत समाजात, ते त्या दरी वाढवून देत आहेत. आणि तेच तंत्रज्ञ तंत्र त्यांचं तत्वज्ञान, राजकीय तत्वज्ञान तेच झालेलं आहे की नाही हे यशस्वी होतं हे सिद्ध झालंय. रशियाचा पाडाव झाला, कम्युनिस्ट लोकांचा पाडाव झाला आणि आता आम्ही आम्हाला हवं तसं करणार, ही धारणा झाल्यामुळे सगळा सामान्य माणूस अमेरिकापासून, कॅनडापासून, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया सगळीकडेचा जो मध्यम वर्ग आहे हा प्रचंड भरडला गेला आहे. आणि त्याचं खापर हे भारतीय माणसांवरती फोडलं जाते की हे आमच्याकडे येतात, कारण भारतीय माणसं उठून दिसतात. एक लक्षात घ्या, अमेरिकेत जे जे भारतीय माणसं आहेत, अक्षरशः आमच्या ओळखीतले जे आहेत की जे अदरवाईज आपले नॉर्मल आपले सगळे एकाच लेवलचे लोक, पण they are all extremely well to do. म्हणजे भारतीय माणसं सहसा तुम्हाला गरीब सापडत नाहीत की फार स्ट्रगल करतोय वगैरे असं नसतं. आणि त्याच मग त्या मानाने मग अमेरिकन माणसं तुम्हाला स्ट्रगल करणारी प्रचंड दिसतील. मग त्यांना वाटतं ना वैषम्य, अरे हे दुसऱ्या देशातनं आले आणि इथे येऊन ते आता आमच्या डोक्यावर बसले असं. तर हे लक्षात घ्या की मग चोर माणसांचा उदय होतो. ज्यावेळी समाजात विषमता होते त्यावेळी चोर माणसांचा उदय होतो आणि ते चोर माणसं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायच्या ऐवजी तो अजूनच वाढवतात. आता तुम्हाला थोडंसं असं काय वाटतंय का, याचा कुठं क्ल्यू लागतोय का की महाराष्ट्रात असं घडलंय किंवा भारतात असं सध्या घडतंय की मुस्लिमांकडे बोट दाखवत की तुमच्या दुःखाचं कारण मुस्लिम आहेत, की ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने केलं की तुमच्या दुःखाचं कारण साऊथ इंडियन आहेत, मग काही दिवसांनी त्यांना साक्षात्कार झाला खावत नाही, युपीवाले आहेत, बिहारवाले आहेत, हा, आणि मग असं करत करत शिवसेनेची गाडी शेवटी मुस्लिमांवर आली की मुस्लिम आहेत तुमच्या दुःखाचं कारण, हो का नाही? सो हे जे एव्होल्युशन आहे त्याच्यामध्ये तोटा कोणाचा झाला? तोटा मराठी माणसाचाच झाला. त्याच्यामध्ये मराठी माणसाला काय फायदा झाला तुम्ही मला सांगा. अगदी खरं सांगायचं झालं तर मराठी माणसाच्या दुःखाचं कारण कोण आहे? तर भारतातील ब्राह्मण बनिया जी व्यवस्था आहे, सगळी माणसं नाही, जी व्यवस्था आहे की त्या व्यवस्थेमध्ये काही लाख लोक असतील की जे सगळीकडे टॉपच्या पदांवर जाऊन बसले, तिथे त्यांचं भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात करतात. आणि पूर्वी काँग्रेसच्या काळातही त्यांनी प्रचंड केला आणि आता काँग्रेसनंतर भाजप आले, आता हिंदुत्वाच्या नावाने तर ते पूर्ण तुफानच, भ्रष्टाचारच नाही तर ते अगदी गुन्हेगारी चालू झालेली आहे की संविधान विवाधान सगळं गेलं उडत, आम्हाला वाटेल त्यात ईडी लावणार, तुरुंगात टाकणार, सगळे तुमचे अधिकार काढून घेणार, हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तर असो, पण सांगायचा मुद्दा हा आहे की म्हणून समतेचं महत्व ते आहे की ज्यावेळी विषमता येते तर विषमता ही घसरगुंडीसारखी असते की ती वेग पकडते. थोडी विषमता निर्माण झाली की अजून मग पुढची जास्त विषमता खूप लवकर येते, कारण असे काही चोर लोक, ट्रम्प सारखे काही लोक निर्माण होतात की जे त्यांचा स्वतःचा फायदा करून घेणार. ट्रम्प काय करणार, त्याच्या फॅमिली, तो अब्जाधीश झाला, त्याचा जावई अब्जाधीश झाला, त्याची दोन्ही मुलं की जे डड्डू आहेत ते आपल्या जयशासारखे आहेत, त्याच्या थोडी चांगले असतील, जयशा जरा अगदीच डड्डू आहे, पण तरी ते बिलियनियर वगैरे होणंही होण्याच्या लायकीचे नव्हते. ते आता on their own rights billionaire झाले. तर हे असं होतं की म्हणून समाजाचा पाया व्यापक असणं हे महत्वाचं आहे. आणि समाजाचा पाया व्यापक ठेवण्याचं अतिशय मोलाचं काम कुणी केलं असेल तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र काँग्रेसने ते केलं. आणि त्याला मी मराठा राजकारण म्हणतो. कुणाला आवडो न आवडो, तुम्ही मराठा असाल तर तुम्ही त्याचा अभिमान बाळगा की हे मराठा राजकारण आहे. समाजाचा पाया व्यापक करणं. आणि बरं, तो व्या पाया आपण व्यापक कसा केला तर मी तुम्हाला पूर्वी बोललेलो आहे. साठ टक्के तब्बल पन्नास साठ किंवा इव्हन ऐंशी टक्के लोक मराठा असायचे सरकारमध्ये. हळूहळू त्यांनी या सगळ्या नोकऱ्या आपल्या इतरांना सगळ्या समाजाला समाजाला सामावून घेतलं. आणि त्यात काही आपण कोणावर उपकार नाही केले, ते चांगली गोष्ट केली. पण मी तुम्हाला सांगतोय की ते तसं झालेलं आहे. आणि आज शासनामध्ये मराठा समाज हा अठरा टक्के फक्त राहिलेला आहे, हे लक्षात घ्या. तर ते पुढं कसं बॅलन्स करायचं याबद्दल आपण थोडं वेगळं बोलू. आज आपण आपला विषय जरा फक्त इकॉनॉमीवर ठेवूयात की लाच, भिक्षा आणि भ्रष्टाचार करून इकॉनॉमी उभी राहत नाही, देश उभा राहत नाही, देश समृद्ध होत नाही. आणि तेच अमेरिकेमध्ये तो प्रचंड फोकसाचा ट्रम्पचा हा अपवाद आहे. पण अमेरिकेत प्रचंड फोकस हा इकॉनॉमीवर कायमच असतो. आम्ही इथं आल्यापासून बघतोय की अमेरिकेत इकॉनॉमीशिवाय दुसरी काय बातमीच नसते. रोजच्या बातम्यामध्ये रोज तेच, इकॉनॉमीचं हे झालं, इकॉनॉमीचं ते झालं, इतके जॉब्स ऍड झाले, तितके जॉब्स कमी झाले, या क्षेत्रात हे चाललंय, नवीन तंत्रज्ञान आले. आणि तेच भारतातल्या बातम्या आपण जर करून काढून बघितल्या तर या किती मागच्या वेळी मला वाटतं कुठल्या तरी एका भागात मी केलं होतं की कुठल्या काय बातम्या असतात, हो का नाही, की कोणतरी कोणाला काहीतरी म्हणतं, कोण म्हणतं दुसरं त्याला काहीतरी नावं ठेवतं, वादावादी होतात. हम्म त्याच्यानंतर मग फार तर फार आजचं राशी भविष्य जाणून घ्या, आज कुठल्या रंगाचे कपडे घालायचे, हे आता सकाळ तुम्हाला सांगायला लागलं की कुठल्या रंगाचे कपडे घालायचे. तर इकॉनॉमीवर लक्ष असलं पाहिजे. आणि जे सगळे यशस्वी राष्ट्र आहेत ना त्यांचं लक्ष नेहमी इकॉनॉमीवर असतं. तर अमेरिकेचा बिल क्लिंटन म्हणून एक राष्ट्राध्यक्ष होऊन गेला, अतिशय चांगला राष्ट्राध्यक्ष, अमेरिकेचा अतिशय उत्कर्ष झाला त्याच्या काळात, एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार. म्हणजे आम्ही ज्यावेळी आलो अमेरिकेमध्ये त्यावेळी त्याचं शेवटचं वर्ष चाललं होतं आणि माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये बिल क्लिंटन आला होता, त्याचं नाव बिल क्लिंटन. तर म्हणजे फारच मजा आली त्याला बघायला, त्याचं भाषण ऐकायला तुफान मजा आली होती. पण तो जो माणूस आहे त्या ज्यावेळी निवडून येत होता एकोणीसशे ब्याण्णव साली, तर त्याचा जो चीफ स्ट्रॅटेजिस्ट आहे की म्हणजे निवडणूक तज्ज्ञ किंवा त्याचा सगळ्यात मुख्य निवडणुकीचा अधिकारी तो जो होता <clears throat> त्यांनी सांगितलं बिल बिल क्लिंटनला की आपला फोकस हा कंटिन्युअस इकॉनॉमीवर असला पाहिजे. आणि अतिशय फेमस वाक्य आहे त्याचं, it's the economy stupid. तर स्टुपिड हे त्याने अक्षरशः बिल क्लिंटनना म्हणलं. तर बिल याचा काय काय संवाद झाला असेल, बिल क्लिंटन त्याला म्हणला असेल की नक्की कुठे आपण फोकस केला पाहिजे. त्याच्यावरती हा म्हणाला की it's the economy stupid, कारण they are kind of friends. पण हा राष्ट्राध्यक्ष नंतर झाला, त्याच्या आधी they must be friends. हा त्याला म्हणाला की it's the economy stupid, म्हणजे येड्या अर्थव्यवस्थेवर लक्ष ठेव. सामान्य माणसाला त्याची सगळ्यात जास्त गरज पण आहे आणि त्याच्यानी त्याचं जास्त कल्याण होतं. तर ते त्यांनी केलं आणि बिल क्लिंटनने अक्षरशः पुढच्या आठ वर्ष अमेरिकेचा प्रचंड उत्कर्ष केला. तो स्वतः एकदा नाही दोनदा निवडून आला, शहाण्णव साली सुद्धा पुन्हा निवडून आला. तर भारतामध्ये कुठेतरी काय आहे की आपला इकॉनॉमीवर फोकस नाहीये. पुन्हा I will go back to that. इकॉनॉमीवर focus असले एक राज्य भारतात होतं आणि एकमेव राज्य भारतात होतं इकॉनॉमीवर फोकस असलेलं, ते म्हणजे महाराष्ट्र. आणि आपला तो फोकस थोडा कुठेतरी ढळलेला आहे या हिंदुत्वाच्या रेट्यामध्ये. आणि मला एवढंच सांगायचंय की ज्यांचा ढळलाय त्यांचा ढळू देत, पण एक लक्षात घ्या, हे जे चार आमदार आहेत, चाळीस खासदार आहेत, त्या अजून दोनशे खासदार असतील, दोनशे आमदार असतील, ते म्हणजे महाराष्ट्र नाही. ते ते म्हणजे मराठा पण नाही आहेत आणि ते म्हणजे मुस्लिम पण नाही आहेत. ते त्यांचे त्यांचं स्वतःचं दुकान चालू असलेले लोक आहेत, बव्हंशी, सगळे नाही. कारण महाराष्ट्राला खरोखरच चांगल्या राजकारण्यांची परंपरा जरूर आहे आणि त्या आपल्याला काय करायचं, आपल्याला ती परंपरा जिवंत ठेवायची आहे. आज दुर्दैवाने काय झाले, कुठेतरी त्या परंपरेला नुसताच धक्का नाही लागत आहे, ती परंपरा मुळापासून उखडून काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. आणि हे प्रयत्न मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अक्षरशः त्याच्या मागे परकीय सा संधान आहे. हिंदुत्वाच्या मागे परकीय शक्ती आहेत की ज्या त्याला पाठिंबा देऊन भारतात अराजक माजवत आहेत आणि त्यांचं लक्ष महाराष्ट्र आहे. कारण महाराष्ट्र हे भारतातलं सर्वात जास्त बॅलन्स्ड राष्ट्र आहे, राज्य आहे आणि सर्वात जास्त पुरोगामी राज्य आहे. आणि त्या पुरोगामी राज्यात मराठा राजकारण हे सर्वात जास्त पुरोगामी राजकारण आहे आणि ते उद्ध्वस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्ही जर मराठा असाल आणि तुम्ही भाजपत गेलात, तुम्हाला वाटेल तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही सुरक्षित नाही आहात, तुम्ही टार्गेट आहात. तुम्ही आज नाही तर उद्या ते तुम्हाला उद्ध्वस्त करणार. It's just a matter of time. आणि म्हणून I really want to tell you की तुम्हाला करायचं काय, की तुम्हाला do you really want to go and join this bastards, का do you want to really आपलं जे काही राजकारण आहे, आपला जो विचार आहे, छत्रपती शाहू फुले आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे ह्यांचे हे जे विचार आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, यांचे जे विचार आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्र घडलेला आहे. ते विचार पुढे न्यायचे. नुसती भाषा असून उपयोग नाही, तुम्ही चुकीच्या लोकांबरोबर चालला आहात आणि तुम्ही गेलात तो गेलात. तर माझं म्हणणं हे आहे की आज महाराष्ट्र जो आहे हा या चार लोकांपेक्षा खूप मोठा आहे, चाळीस लोकांपेक्षा खूप मोठा आहे आणि ती परंपरा जिवंत राखण्याचं काम आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण you know always remember, it's the economy stupid. सगळे प्रश्न इकॉनॉमिक्सवर येतात. आणि मग ते काल परवा ते सुप्रिया सुळे ज्या म्हणाल्या की आता खरंच महाराष्ट्रामध्ये आर्थिक पातळीवर रिझर्वेशन द्यायची गरज आहे, तर माझ्या मते ती भूमिका ॲक्च्युली योग्य आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांच्या आधी रिझर्वेशन रिझर्वेशन हा प्रकार महाराष्ट्राने निर्माण केला, शाहू महाराजांनी निर्माण केला की त्यांनी दलितांना पहिल्यांदा आरक्षण निर्माण केलं अख्ख्या भारताच्या इतिहासात. त्यामुळे आपल्याला कोणी शिकू नये की आपले हेतू चांगले आहेत का वाईट आहेत. ते एक लक्षात घ्या की तेव्हापासून ते रिझर्वेशन करून आज म्हणून महाराष्ट्रामध्ये आज बऱ्यापैकी समता दिसते. अगदी आदर्श आहे का? नाही, प्रॉबेबली नसेल. पण आजची वस्तुस्थिती काय झाली आहे की आज आपला जो शेतकरी आहे तो आता दलिताहून दलित झालेला आहे, तो अगदी निर्धन झालेला आहे आणि त्याला आता वर खेचणं हे आपलं काम आहे. की ते आत्महत्या करतायत. किती तुम्हाला दलित, मुस्लिम, ओबीसी किती आत्महत्या करताना दिसतात? ते नाही दिसत तुम्हाला आत्महत्या करताना. आत्महत्या कोण करते? शेतकरी करते. त्यामुळे आज त्याला आरक्षण देण्याची गरज आहे. परंतु त्याला आरक्षण जातीनुसार द्यायच्याऐवजी शेतकऱ्यांना द्या, इतकं साधी गोष्ट आहे. मग तो शेतकरी, काही काही शेतकरी ब्राह्मणही असतील, हरकत नाही, त्यांना आरक्षण द्या. पण जर तो शेतकरी असेल, तो ऍक्च्युअली शेती करत असेल आणि त्याची मुलांना जर आता पुढे जायचंय तर जरूर द्या ना आरक्षण. इतकंच नाही तर माझं म्हणणं आहे की पुढे खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण नको पण समान संधी. त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की का तुमच्याकडे किती लोक आहेत, शेतकऱ्यांची मुलं किती आहेत, सांगा आम्हाला. अशा पद्धतीने आपण त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत. कारण आता हे जातीनुसार काय होतं, जातीनुसार भांडणच जास्त लागतात. आणि भाजप हा आता अगदी आगलाव्या पक्ष झालेला आहे की ते काय करतायत की फेसबुकचा वापर करतायत, त्यांच्या मागे परकीय शक्ती आहे, त्यांच्या मागे काळं धन आहे आणि हे सगळं वापरून रोज नवीन पिल्लू काहीतरी सोडून द्यायचं, रोज काहीतरी नवीन नाटक. त्यामुळे अक्षरशः म्हणजे माझ्या मते बऱ्याच लोकांना कंटाळा आला असणार आहे यांचा. पण असो, आपलं लक्ष माझ्या मते जर तुम्ही अर्थव्यवस्थेवर लक्ष ठेवलं तर मराठा राजकारण आपण जिवंत ठेवू शकतो. की अर्थ, आणि नुसतं अर्थकारण नाही, व्यापक अर्थकारण की सगळ्या समाजाला ज्याचा फायदा होईल. नुसते दोन, एक अडाणी एक अंबानी निर्माण झाले आणि ते त्यांचं पोट फुटून तुडुंब होऊन बाहेर पडेपर्यंत ते खात सुटलेत. हे चित्र आजचं आहे की त्या दोघांची, त्यातला अडाणी तर अगदीच माझ्या मते अगदी युजलेस माणूस आहे. त्या माणसाला आपण श्रीमंत केले, त्याला त्याच्या मागे अक्षरशः सगळं काळं धन असणार आहे, त्याला तो आपण श्रीमंत करतो. आणि त्यांनी काय शोध लावलाय, त्यांनी काय त्याच्या आयुष्यात काय नक्की केलंय की जे अमेरिकेमध्ये जे श्रीमंत दिसतात, किती सगळ्यांनी काय काय शोध लावलेले असतात तेव्हा लोक श्रीमंत होतात. या अडाणींनी कसला शोध लावलाय? काहीही नाही. आणि त्याला असं काय आहे की जे त्याला येतं आणि आपल्याला येत नाही? तर मी कधीतरी आपण हे याच्यावरती बोलूयात की खरंच असं असतं का की ह्या लोकांना धंदा चांगला जमतो त्या लोकांना जमत नाही, या लोकांना अभ्यास चांगला जमतो त्यांना जमत नाही. तर मी तुम्हाला अक्षरशः सांगतो की अमेरिकेचं उलटं म्हणणं आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे सगळ्यांना सगळं जमू शकतं, परिश्रम करा. इतकंच नाही, ते म्हणतात हुशारी अंगभूत वगैरे असते, हे सगळं खोटं आहे. तुम्ही हार्डवर्क करा, तुम्हाला सगळं मिळू शकतं. अमेरिकेत एक नोबेल प्राईज विनर होऊन गेला, त्याचं नाव रिचर्ड फाईनमन, माझा अतिशय आवडता फिजिसिस्ट, भौतिकशास्त्रज्ञ होता.
तो स्वतःला म्हणायचा की मी अगदी मठ्ठ किंवा थोडासा गुंड कॅटेगरीतला मुलगा होतो आणि त्याच्यातनं मी जर मी जर नोबेल प्राईज मिळू शकतो तर जगात कुणीही मिळू शकतं, असं त्याचं म्हणणं होतं. लक्षात घ्या, तो he is not joking, he is telling you what he sincerely believe is true. त्याच्यावर भारतात उलटं सांगतात. भारतात ते तुम्हाला सांगतात, तुमची ही जात ना, हा तुमची ही लायकी, तुम्ही हेच करायचं, तुम्ही डोक्यावर महिला घेऊन फिरायचं, तुमची ती जात ना, तुम्ही ते तुम्ही शेती करायची, असं असतं भारतामध्ये. हे अतिशय, आणि हे पूर्वी करायची तोंडावर डायरेक्ट बोलत असतील, आता ते तोंडावर डायरेक्ट बोलत नाही, तेवढाच फरक आहे, पण ते डोक्यामध्ये असतं आपल्या. तर ह्या चुकीच्या कल्पना आहेत. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आणि अमेरिकेत आता पंचवीस वर्ष मी राहिलेलो आहे, खात्रीने सांगतो, तुम्हाला जर एखादी गोष्ट करायची असेल करा, कोणाच्याही सल्ल्याची वाट बघत बसू नका की तो माणूस म्हणतोय का, हो पराग तुला ना डान्स करायचा आहे का, हा तू चांगला डान्सर आहे. अरे कोणी म्हणू ना म्हणू, तुम्हाला वाटतंय तर करा, संपला विषय. ओके, तर पुन्हा एकदा आजचा विषय थोडक्यात संपून सांगतो की आपण आपण इकॉनॉमीबद्दल बोललो की इकॉनॉमीवर फोकस असला पाहिजे, बाकी कशावरही नाही. त्याच्यातूनच प्रगती होणार आहे. मराठा राजकारण जिवंत राहिलं पाहिजे आणि सगळ्यांच्या प्रगतीचं, सगळ्यांच्या अर्थकारणाचं राजकारण हे मराठा राजकारण आहे, तर त्याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. आता पुढच्या भागामध्ये आपण ऍक्च्युली हेच बोलूयात की नक्की आपलं चुकलं काय, मराठा लोकांचं नक्की चुकलं काय की ज्याच्यामुळे आपली सत्ता गेली, आणि तो विषय पुढच्या ह्याच्यात घेऊ. ऑल राईट, चला बाय.